नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अपडेट आज समोर आलेली आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो लवकरच वितरित होण्याची शक्यता आहे. असं जरी असलं तरी या योजनेपासून लाखो शेतकरी वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर तुम्ही पण त्या यादीमध्ये आहात का, याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कोणते शेतकरी विसाव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत? तर ज्या शेतकरी बांधवांची पी एम किसान पोर्टलवरील ई के वाय सी झालेली नाही असे शेतकरी बांधव, त्याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांचं जे बँक किंवा बँक अकाउंट आहे ते जर अपडेट केलेलं नसेल, म्हणजेच त्या बँक अकाउंटला जर तुमचा आधार नंबर लिंक नसेल तरीसुद्धा असे शेतकरी बांधव या योजनेपासून किंवा विसाव्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की असे शेतकरी बांधव की ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापपर्यंत फार्मर रजिस्ट्रीवरती जाऊन रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे शेतकरी बांधवसुद्धा या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुमचं आधार कार्ड, आधार कार्डवरील नाव, बँक पासबुक, बँक पासबुकवरील नाव या सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत का बघून घ्यात. जर तुम्ही अद्यापपर्यंत फार्मर रजिस्ट्रीसाठी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन लवकरात लवकर हे जे रजिस्ट्रेशन आहे ते पूर्ण करून तुम्हाला घ्यायचे आहे. अन्यथा हा जो विसावा हप्ता आहे हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती येणार नाही. कदाचित उद्या अठरा तारखेला हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती या व्हिडिओमधील काहीशी थोडीशी माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.